इचलकरंजी महापालिकेच्या निवडणुकीसाठी चारही विभागीय कार्यालयात एकूण चारशे छप्पन्न उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. बुधवारी तब्बल सात तास छाननीची प्रक्रिया चालली. त्यातून एकूण अकरा अर्ज अवैध ठरल्यानं इचलकरंजीत आता चारशे पंचेचाळीस अर्ज निवडणूक रिंगणात शिल्लक राहिलेत. अर्ज अवैध ठरलेल्या उमेदवारांमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विशाल धुमाळ आणि दहा अपक्षांचा समावेश आहे. दुसरीकडे उमेदवारी अर्ज माघार घेण्यासाठी शुक्रवारपर्यंत मुदत असल्यानं पडद्यामागच्या हालचालींना वेग आलाय.
इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी अखेरपर्यंत महायुती आणि स्थानिक आघाड्यांचे उमेदवार निश्चित झाले नाहीत. त्यामुळे महापालिकेतून तब्बल नऊशे सदतीस इच्छुकांनी उमेदवारी अर्ज नेले होते. त्यापैकी चारशे छप्पन्न उमेदवारांनी अर्ज दाखल केले. बुधवारी इचलकरंजी महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयात छाननी प्रक्रिया झाली. अर्ज छाननीवेळी काही उमेदवारांनी प्रतिस्पर्धी उमेदवारांविरोधात अनधिकृत बांधकाम, अतिक्रमण, जात पडताळणी प्रमाणपत्र याचे संदर्भ देत हरकती घेतल्या. संभाव्य हरकती लक्षात घेऊन काही उमेदवारांनी युक्तिवादासाठी वकिलांची फौज तयार ठेवली होती. जुन्या नगरपालिकेतील विभागीय कार्यालयात दाखल झालेल्या एकशे सतरा अर्जांपैकी दोन अर्ज अवैध ठरले. त्यामध्ये प्रभाग क्रमांक सोळा अ मधील भाजपच्या सुशीला माळी यांनी पक्षाचा एबी फॉर्म दाखल केला नसल्यानं त्यांचा अर्ज अवैध ठरला. तर प्रभाग क्रमांक सोळा ब मधील अपक्ष उमेदवार राजू सोलगे यांनी जात प्रमाणपत्र अथवा त्याचं टोकण दिलं नसल्यानं त्यांचाही अर्ज अवैध ठरला. प्रभाग क्रमांक तेरा ड मधून भाजपकडून उमेदवारी दाखल केलेल्या रणजित लायकर यांनी अवैध बांधकाम केल्यानं त्यांचा अर्ज अवैध ठरवण्याची मागणी शिवशाहू आघाडीचे उमेदवार अमरजीत जाधव यांनी केली होती. त्यावर तब्बल तासभर चर्चा झाली. पण अवैध बांधकामावरून उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्याचा अधिकार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना नसल्यानं लायकर यांचा अर्ज वैध ठरला. तर प्रभाग क्रमांक नऊ अ मधील शिवशाहू आघाडीचे उमेदवार अब्राहम आवळे यांच्या थकबाकीबाबत भाजपचे रुबन आवळे यांनी घेतलेली हरकत फेटाळण्यात आली. दुसरीकडे शाहू पुतळा परिसरातील विभागीय कार्यालयात दाखल झालेल्या एकशे तीन उमेदवारी अर्जांपैकी पाच अर्ज अवैध ठरले. त्यामध्ये शिवसेना उबाठा पक्षाचे प्रभाग क्रमांक चौदा क मधील उमेदवार विशाल धुमाळ यांच्या अर्जावर सूचक आणि अनुमोदकांच्या स्वाक्षऱ्या नसल्यानं त्यांचा अर्ज अवैध ठरला. तर प्रभाग क्रमांक दहा मधील भाजपचे रवी रजपुते यांचा अर्ज अवैध ठरवण्याची मागणी शिवशाहू आघाडीचे उमेदवार अजय भोरे यांनी केली होती. त्यावर सुनावणी होऊन रजपुते यांचा अर्ज वैध ठरवण्यात आला. मात्र भोरे यांनी या निर्णयाविरोधात आता उच्च न्यायालयात धाव घेण्याचा इशारा दिलाय. इचलकरंजी सरस्वती हायस्कूलजवळील विभागीय कार्यालयात दाखल झालेल्या एकशे बारा अर्जांपैकी तीन उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. एकूणच इचलकरंजी चारशे छप्पन्न पैकी अकरा अर्ज अवैध ठरले. आता उरलेल्या चारशे पंचेचाळीस उमेदवारांपैकी कोण कोण माघार घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्यांदाच होत असलेल्या निवडणुकीसाठी इच्छुकांची संख्या मोठी होती. त्यामुळे राजकीय पक्ष, आघाड्या आणि अपक्षांनी एकूण चारशे छप्पन्न उमेदवारी अर्ज दाखल केले होते.
छाननीत त्यापैकी अकरा अर्ज अवैध ठरले होते. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या पहिल्या दिवशी बावीस जणांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळं आता चारशे तेवीस अर्ज शिल्लक राहिलेत. अर्ज माघारीचा शुक्रवार अखेरचा दिवस असल्यानं आणखी कोण माघार घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.